नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
जीवन ही एक कला असून प्रत्येक विद्यार्थ्यांकडे जन्मजात काही कलागुण असतात. त्या गुणांचा विकास करणं कर्मवीरांना अभिप्रेत होते. म्हणूनच कर्मवीरांच्या स्वप्नातील विद्यार्थी घडवण्यासाठी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे एकशे सदतीसावे जयंतीनिमित्त विद्यार्थी कौशल्य विकास उपक्रम अंतर्गत कर्मवीर सप्ताह निमित्त वेशभूषा व केशभूषा, पाककला व सलाड सजावट, मेहंदी, रांगोळी, सुंदर सही, निबंध व वक्तृत्व इत्यादी स्पर्धांचे आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली धूमधडाक्यात करण्यात आले. स्पर्धेसाठी उपप्राचार्य विष्णू मस्के, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, विलास मासाळ, स्पर्धा समन्वयक मनीषा शिंदे, रामचंद्र मुजमुले, संताजी सावंत, अशोक मोहिते, सविता बनसोडे, अजित साळुंखे, महेश बाबर, नामदेव गुडघे, मृदुला रामटेके, वैशाली पाटील, अनुराधा सुरवसे उपस्थित होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्वप्नातील विद्यार्थी घडवण्यासाठी विद्यार्थ्यांच्या अंगी असणारी कौशल्य विकसित होणे गरजेचे असून त्यासाठी विविध कलागुणांना वाव देणाऱ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. मन, मेंदू, मनगट बळकट करण्यासाठी अध्ययनाबरोबर कौशल्याधिष्ठित उपक्रम राबविणे काळाची गरज असल्याचे मत डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी व्यक्त केले. विविध स्पर्धांचे उद्घाटन निर्भया पथकातील शारदा खरमाटे, भाग्यश्री भाट, सखी सावित्री समिती दीपाली माने, वैशाली कुर्लीकर, अनिता तुपे, शिक्षक पालक संघ प्रशांत भिसे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. विविध स्पर्धांमध्ये चारशे पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपल्याकडील कलांचे सादरीकरण केले. स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी रोख रक्कम, प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सागर सावंत, दीपाली पाटील, वर्षाराणी बर्गे, राणी लोहकरे, शुभांगी साळुंखे, मेघा जाधव, शीतल सावंत, तेजस्विनी पवार, सत्यभामा जाधव, अपर्णा पाटील, तेजल पाटील, अवनी कुलकर्णी, भाग्यश्री खारगे, वैशाली जाधव, अमोल ठुबे, प्रवीण जाधव, रुपाली बाबर, ओंकार शिंदे, ओंकार कुंभार यांनी विशेष परिश्रम घेतले. Laxman Patil, seven star news, Vita.